मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण अकराची माहिती पाहिली होती. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण बाराची माहिती पाहणार आहोत. भारत, वायव्येकडील देश आणि चीन या प्रकरणाचं नाव आहे. प्रकरण क्रमांक बारा, प्राचीन काळातील व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध, भारतीयांचे विशेष. भारतीयामध्ये भारतामध्ये काय विशेष होतं त्याची माहिती आपण पाहणार आहोत. एक, व्यापार किंवा अन्य उद्देशाने परदेशात गेलेल्या भारतीयांनी तेथील स्थानिकांवर आपली संस्कृती, धर्म किंवा राजकीय सत्ता लाद लादण्याचा प्रयत्न केला नाही. दोन, स्थानिक लोकांशी त्यांची सांस्कृतिक देवाणघेवाण झाली. तीन, या देवाणघेवाणातून स्थानिक संस्कृतीमध्ये अनेक गोष्टींची भर पडली. त्याच्यामध्ये जे आहेत की भारतीय लोकांनी परदेशातील लोक आली किंवा आपण भारतीय लोक त्या ठिकाणी गेले तर कोणत्याही प्रकारचे संस्कृती, धर्म किंवा राजकीय सत्ता लादण्याचा प्रयत्न केला नाही. दोन म्हणजे त्याच्यातले स्थानिक लोकांशी सांस्कृतिक देवाणघेवाण त्यांनी केली. या देवाणघेवाणीतील संस्कृतीमधील अनेक चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्यांचा स्वीकार भारतीयांनी केला. भारतीयांच्या चांगल्या संस्कृतीचा, चांगल्या गोष्टींचा स्वीकार युरोपीय लोकांनी केला. हा बदल या ठिकाणी झालेला होता. त्यानंतर ग्रंथ आणि त्यातील व्यापारासंबंधी असलेले किंवा आलेले उल्लेख. त्यातला पहिला ग्रंथ आहे कथा सरित सागर, जातक कथा, दीपवंश व महावंश. हे बौद्ध वाङ्मयामध्ये निर्माण झालेले आहेत. भारताच्या दूरवरच्या प्रदेशांशी चालणाऱ्या व्यापाराचे संदर्भ यातून मिळतात. भारतीय व्यापाऱ्यांच्या समुद्र प्रवासांचा व धाडसांच्या अनेक गोष्टी यातून आपल्याला अभ्यासायला मिळतात. त्यानंतर दोन आहे संगम साहित्य, दक्षिणेकडील विद्वानांचे साहित्य. भारतात सोने आणणाऱ्या व काळी मिरी घेऊन जाणाऱ्या यवन जहाजांचा यामध्ये उल्लेख आहे. त्यानंतर जुने बायबल, भारत व पश्चिम आशिया यांच्यातील व्यापार ओफीर म्हणजे सोपारा बंदरातून चालत असल्याचा उल्लेख या ठिकाणी यामध्ये या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे, म्हणजे जुन्या बायबलमध्ये लिहिलेला आहे. बायबल हा ख्रिश्चन धर्माचा धर्मग्रंथ आहे. जसं आपल्याकडे जे आहे त्या ठिकाणी भागवत गीता, ज्ञानेश्वरी हे धर्मग्रंथ आहे, तसंच त्याप्रमाणे बायबल हे ख्रिश्चन धर्मातील धर्मग्रंथ आहे. चार, Periplus of Erythraean Sea, Hippalus Greek खलाशी हिप्पलस याने हा ग्रंथ लिहिलेला आहे. एका अनामी खलाशाचा दैनंदिन दैनंदिन वृत्तांत दिलेला आहे. भारतातील भरूच, सोपारा, कल्याण या बंदरांचा उल्लेख त्यामध्ये आहे. उज्जैन या व्यापारी केंद्राची माहिती, तांबडा समुद्र ते हिंदी महासागरापर्यंतच्या सर्व बंदराची भौगोलिक माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे.
जिओग्राफिया स्ट्रॅबो याने लिहिलेला हा ग्रंथ, हा ग्रीक इतिहासकार होता. भारत व रोम व्यापाराचे वर्णन, सर्प, शिकारी कुत्रे, वाघ, हत्ती, प्राणी, पोपट, मोर असे पक्षी, गेंड्याचे कातडे, वस्त्रे, हस्तिदंत, मसाल्याचे पदार्थ इत्यादींना रोममध्ये मागणी असल्याचे वर्णन. त्यानंतर नॅचरल हिस्टोरिया थोपला प्लिनी, भारत रोम यांच्यातील व्यापाराची माहिती. याच्यात आहे नॅचरल हिस्टोरिया थोरला प्लिनी, प्लिनी थोरला प्लिनी या लेखकाने हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये भारत रोम यांच्यातील व्यापाराची माहिती, रोममधून मोठ्या प्रमाणात सुवर्ण नाणी भारतात जात असल्याबद्दल की चिंता व्यक्त केली. जगातील सर्व सुवर्ण आपल्याकडे ओढून नेणारे कुंड असे वर्णन केले. त्यानंतर जिओग्राफिया जिओग्राफिया क्लॅडियस टॉलेमी ग्रीक गणितज्ञ व भूगोलतज्ञ, भारत रोम यांच्यातील व्यापाराची माहिती. इंडिका एरियन दुसऱ्या शतकातील ग्रीक इतिहासकार, भारत रोम यांच्यातील व्यापाराची माहिती. आता या ठिकाणी जिओग्राफिया हा दोन वेळेस या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. एक जिओग्राफिया ग्रीक इतिहासकार स्ट्रॅबोने लिहिलेला आहे आणि दुसरं जिओग्राफी आहे क्लॅडियस टॉलेमीने लिहिलेला आहे. हाही ग्रीक गणितज्ञ व भूगोलतज्ञ होता. त्यानंतर बेबिलॉनमध्ये भारतातून निर्यात होणाऱ्या गोष्टी. आता आपल्याला माहिती आहे की सिकंदर आला होता, त्याने स्वारी केली होती, त्याच्यानंतर आणि खलाशी आले भारतामध्ये, ते आले आणि त्यांनी वास्तव्य केलं, वसाहती निर्माण केल्या. त्याच्यामध्येच आहे बॅबिलॉनमधून भारतामध्ये निर्यात होणाऱ्या कोणत्या गोष्टी होत्या त्या आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहिलं, माकडे, मोर यांसारखे प्राणी व पक्षी, कासवाच्या पाठी, हस्तिदंत इत्यादी वस्तू, इमारतींचे लाकूड, चंदन, सुगंधी पदार्थ, काळी मिरी, दालचिनी इत्यादी मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान खडे इत्यादी. त्यानंतर रोमन सम्राटांशी भारताचा व्यापार. इसवी सनाच्या पहिल्या शतकात रोमचा पहिला सम्राट ऑगस्टस याच्या काळात भारताचा रोमशी व्यापार वाढीस लागला. रेशीम मार्ग व भारतीय बंदरांना महत्व आले. भारतीय व्यापाराचे शिष्टमंडळ ऑगस्टसला भेटण्यास गेल्याचा उल्लेख आहे. रोमन सम्राट नीरो याने पाचूच्या भारतीय प्यालासाठी एक दशलक्ष सुवर्ण नाणी दिल्याचा उल्लेखही आहे. त्यानंतर रोममधून भारतात आयात होणाऱ्या वस्तू व व्यापारी केंद्रे, त्यामध्ये आहे शिसे, जस्त, पोळी, मद्य, ऑलिव्ह तेल. त्यानंतर दोन हजार दोन हजार एक मध्ये द्वारका बेट येथील उत्खननात विविध आकाराचे मध्यकुंभ एम्फोरे फोम एम्फोरे एम्फ्रोम या अँफोरे, मध्यकुंभ मध्यकुंभ अँफोरे, नांगर, खापरे, शिसांचा गोळा इत्यादी वस्तू मिळाल्या. महाराष्ट्रातील पैठण, तेर, कोल्हापूर, जालना जिल्ह्यातील भोकरदन इत्यादी महत्वाची व्यापारी केंद्रे होती.